जर तुम्हाला अर्जंट पॅन कार्डची गरज असेल आणि तुम्ही पॅन कार्ड काढण्यासाठी सध्या ऍप्लिकेशनचा फॉर्म सुद्धा अजून भरला नसेल तर काळजी करू नका. तीन तासाच्या आतमध्ये डिजिटल पॅन कार्ड तुमच्या मोबाईलवरती तुम्ही स्वतः करू शकताय. कसं करायचं ते तुम्हाला एक मिनिटात दाखवतो. आता सर्वात पहिला तुम्हाला क्रोमवरती यायचं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे इन्कम टॅक्स. मी इन्कम टॅक्स सर्च करून ठेवलं, याला मी क्लिक करतो. जी तुमच्यासमोर पहिली वेबसाईट येते ती इन्कम टॅक्सची ऑफिशियल वेबसाईट आहे, याला क्लिक करायचं आहे. थोडंसं तुम्हाला खाली यायचं आहे आणि तुम्हाला इन्स्टंट ई पॅन नावाचा ऑप्शन दिसतो, याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता याला क्लिक केल्यानंतर थोडंसं ते लोडिंग होतं आणि पुढचं पेज आपल्यासमोर ओपन होतं. ओपन झाल्यानंतर थोडंसं खाली यायचं आहे. गेट न्यू ई पॅन नावाचा जो ऑप्शन आहे त्या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि जो तुमच्यासमोर छोटासा बॉक्स आलाय याच्यामध्ये तुम्हाला फक्त आधार कार्डचा जे पण असेल तुमचा नंबर तो टाकायचा आहे. मी एक फेक आधार कार्ड नंबर टाकतोय आणि त्याच्यानंतर I confirm that या ऑप्शनला क्लिक करतो. आता याला क्लिक केल्यानंतर कंटिन्यू बटनला क्लिक करायचं असतं, पण हे जे आधार कार्ड आहे हे व्हॅलिड नसल्यामुळे आपल्याला त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा ओटीपी पाठवता येत नाही. कंटिन्यू बटनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ओटीपी येतो, ओटीपी टाकून घ्यायचा, तुमचा फॉर्म सबमिट होतोय. आता सबमिट झाल्यानंतर तीन तासानंतर काय करायचं आहे बघा, तुम्हाला परत ह्याच पेजवरती यायचं आहे एक पाऊल मागं आणि त्या गेट न्यू ई पॅनच्या खाली चेक स्टेटस किंवा डाउनलोड ई पॅन नावाचा ऑप्शन असतो, त्याला कंटिन्यू करायचा आहे. सेम आधार कार्ड नंबर तुम्हाला जो तुमचा आहे तो इथं टाकायचा आहे आणि कंटिन्यू बटनला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर परत ओटीपी येतो, तो ओटीपी टाकायचा आहे. तुमचं पॅन कार्ड समोर येतं, त्याला तुम्ही डाउनलोड करू शकताय आणि वापरूही शकताय.